काय आई, लग्न आणि आत्ता? सांग ना बाबांना मला शिकायचंय. अगं मला मोठं व्हायचंय, तुम्हाला सांभाळायचंय. माझे स्वप्न मला पूर्ण करायचे आहे. माझी लग्न करायची अजिबात इच्छा नाही. जर मी लग्न केलं तर माझं शिक्षण पूर्ण होणार नाही. पण मी माझ्या आईबाबांना नाराजही करू शकत नाही. ह्या जगात मुलगी स्वतःच्या पायावर उभी राहू शकत नाही का? मी काहीच करू शकत नाही. माझ्यासमोर एकच पर्याय आहे, मी माझं जीवन संपवून घेते.
से जो टूटे कोई सपना, जग सुना सुना लागे, जग सुना सुना लागे, कोई रहे ना जब अपना, जग सुना सुना लागे, जग सुना सुना है.
Scene two.
बरं झालं मला नोकरी लागली, नाहीतर अवघडच झाले असते. अरे काय हे, कोणीच नीट बोलत नाही. माझे सिनियरसुद्धा गाईड करत नाही. वेळेवर मला पगार देत नाही. माझ्या मुलाला गिफ्टसुद्धा देता येत नाही. घराचे हप्ते थकले कारण वेळेवर पगार पगार देत नाही. आता यावर एकच पर्याय, मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन.
जरी असे तुझ्या ओठी माझ्यासाठी हसे, नजरेत तुझ्या काही अनोळखी दिसे. तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग, मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग? तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग, मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग? सासुराला जाता जाता उंबरठ्यामध्ये बाबासाठी येईल का पाणी डोळ्यामध्ये?
या वर्षी मला तुम्ही छान मोबाईल घेऊन द्या. हो का? म्हणजे मी दहा दहावीला ऐंशी टक्के आणणार आहे. तुम्ही मला स्मार्टफोन घेऊन द्या. अरे ये बंटी, माझे पप्पा मला फोन घेऊन देणार आहे. दहावीचा रिझल्ट आता या आठवड्यात लागणार आहे. दहावी दहावीचा निकाल लवकरच लागायला हवा. ये आई, आपण छान हॉटेलमध्ये जाऊ आणि माझं यश सेलिब्रेट करू. बंटीचा फोन येतो आणि सांगतो की उद्या रिझल्ट आहे.
मुलगा झोपत नाही.
येस येस, उद्या माझा रिझल्ट आहे. मस्त, मी भारी फोन घेईल. माझे आणि आई बाबांचे मस्त वापरेल. रिझल्टचा दिवस. आई, मी खूप खुश आहे. आज माझा रिझल्ट लागणार आहे.
रिझल्ट लागला.
बापरे, मला फक्त सिक्स्टी फाय पर्सेंट.
खूप रडतो.
हे कसं शक्य आहे? म्हणजे मला फोन मिळणार भेटणार नाही. मला सगळे हसतील. मला कॉलेजला ॲडमिशन नाही भेटणार. मी बाल्कनीतून उडी मारून जीव देतो.
मैं कभी बतलाता नहीं, पर अंधेरे से डरता हूँ मैं माँ. यूं तो मैं दिखलाता नहीं, तेरी परवाह करता हूँ मैं माँ. तुझे सब है पता है ना माँ.
तू बघ, एक दिवस मी एवढी मोठी अधिकारी होईल ना की सगळे मला डोक्यावर घेतील. अगं आई, मी एम पी एस सीची तयारी करतेय. माझी प्री एक्झाम तर क्लिअर आहे. उद्या माझा एम पी एस सीचा पेपर आहे. तो फक्त छान गेला म्हणजे झालं. आई, मी पेपरला जाते ग.
मुलगी पेपरला जाते.
हे देवा, माझ्या प्रयत्नांना साथ दे. आजचा पेपर सोपा गेला म्हणजे झालं. मग मी लाल दिव्याच्या गाडीतून फिरेल.
एक्झाम हॉलमध्ये बसलेले सगळेजण आपले हॉल तिकीट आणि पेन सोबत ठेवा.
वा, किती छान आहे पेपर. पहिला प्रश्न मी वाचलेलाच आला आहे.
एक्झाम देताना
अरे यार, शी, मला पुढचा प्रश्न येतच नाही.
मुलीला घाम फुटतो.
हे देवा, एवढी का परीक्षा बघतोय? मला काहीच येत नाहीये. मी जे केलं ते आलंच नाही.
मुलगी रडते.
आता माझ्या स्वप्नांचं काय होणार? मी मी परत नापास होणार आणि लोक मला हसणार.
रडताना एक्झामची वेळ संपते.
सर, असं नका ना करू. माझा पेपर नका घेऊ. मला अधिकारी व्हायचंय. सर, माहिती आहे वेळ संपली, पण द्या ना पेपर, द्या ना सर, प्लीज सर.
मुलगी खूप रडते आणि बोलते.
मी माझ्या आई बापाचे पैसे वाया घालवले. मला जगण्याचा हक्क नाही. मी आज गाडीखाली येऊन जी जीवच देते.
किनारा मनाच्या होडीचा सारंग हरवला. माझा आनंद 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 हरपला.
खुला आहे. मला वाटतं निदान एक दोन लाखाचं तरी उत्पन्न निघेल. हे हे मायबापा, देवा, खूप खूप धन्यवाद. यावेळेस निसर्ग देवता चांगलीच पावली आहे. आज छान झोप येईल मला, कारण आता उद्या कापणी करायची आणि माल बाजारात घेऊन जायचा आहे.
हे हे देवा, अरे काय रे एवढा पाऊस, माझं पीक सारं गेलं की. हे भगवंता, मी काय एवढा पाप केलाय, माझा अख्खा माल भिजून गेला र. आता मी सावकाराचं कर्ज कसं फेडू? मी लेकरांना काय खाऊ घालू? आता माझ्याजवळ पर्याय नाही. आता मला मरावंच लागेल. हे दुष्ट निसर्गा, माझ्या लेकरांचं रक्षण कर. जी कीटकनाशकाची बाटली मी या पिकावर मारली तीच पिऊन मला आता आत्महत्या करावी लागेल.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
आपले जीवन खूप अमूल्य आहे. ते संपवण्याचा अधिकार आपल्याकडे नाही. आपण स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत. आपल्या देशाचे रक्षक करणे आपले काम आहे व तसेच आपले रक्षण करणे हे देखील आपलेच काम आहे. परीक्षेत नापास झालो म्हणून काय झालं? आयुष्यात आपण खूप पुढे जाऊ शकतो. कर्ज जास्त झालं तर त्यात काय? आपण जास्तीत कष्ट करून आणि पैसे परतवू. नोकरीत त्रास आहे म्हणून नोकरी सोडून सुसाईड हे खूप अयोग्य आहे.
नोकरीचा त्रास आहे म्हणून नोकरी सोडून सुसाईड करणे हे खूप अयोग्य आहे. टेन्शन घेऊन मुलीवरचे अत्याचार बंद होणार नाहीत. तुम्ही निडर व्हा. आयुष्य खूप अनमोल आहे. रागाच्या भरात उचललेले एक चुकीचे पाऊल कित्येक लोकांचे घर उद्ध्वस्त करते. आज आपण एक शपथ घेऊया की मी माझ्या स्वतःवर प्रेम करेल. मी कधीच आत्महत्येकडे जाणार नाही. मी प्रामाणिकपणे कष्ट करेल. सगळ्या समस्यांना निडरपणे मी सामोरे जाईल. Thank you.
Progressive English medium school यांनी अतिशय सुंदर असं लोकांना संदेश दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत घाबरायचं नाही आणि परिस्थितीला सामोरे जायचं आणि सुसाईड हा काही पर्याय नसतो. हा चांगला एकदम खूप छान संदेश या मुलांनी दिला. या सर्व मुलांचे खूप खूप अ, अभिनंदन आणि त्यांचे सर्वांचे आभार. आम्हाला एवढा चांगला संदेश दिला. धन्यवाद.
असा आहे की आज जागतिक आत्महत्या दिन आहे आणि खूप चांगला विषय घेतलेला आहे त्यांनी. आपल्या समस्या मांडलेल्या आहेत, जनतेच्या समस्या मांडलेल्या आहेत. पण आपण एक अँगल असा पण पाहू शकतो आयुष्याचा की ह्या ज्या काही आपल्या समस्या आहे, हे जे काही आपलं दुःख आहे, कटू अनुभव आहे, याच्या पलीकडे जाऊन सुद्धा आपल्याकडे आनंद सुद्धा येणार आहे. एखादा छोटासा प्रसंग असा असतो की माणूस आत्महत्या करायला प्रवृत्त होतो, पण तो प्रसंग जर टळून गेला तर त्याच्या पुढचं खूप चांगलं आयुष्य आपल्या आयुष्यात येणार आहे, हा विचार आपण केला पाहिजे.
आणि ज्यांना कोणाला समस्या आहे त्यांनी आपल्या समस्या नक्कीच दुसऱ्याला शेअर केल्या पाहिजे की त्याच्यावर पर्याय निघू शकतो. आत्महत्या हा नक्कीच पर्याय नाही आहे. आपले आयुष्य खूप सुंदर आहे. देवाने जेवढं आपल्याला आयुष्य दिले ते खूप चांगल्या पद्धतीने आपण जगायला पाहिजे नक्कीच.
दिल्यावर काही बोलण्यासाठी. अं, लहान मुलांनी खूप खूपच छान अं, हे ऍक्ट केलेलं आहे आणि आजकालची जी आजची जी परिस्थिती आहे त्याच्यावरती नक्कीच विचार करायला लावाल. ती व्हिडिओ मी रिक्वेस्ट करतो प्रत्येक आप आम्ही जे प्रेझेंट आहोत किंवा आमच्या मॉर्निंग ग्रुप वगैरे आहेत आमचे, तिकडे फॉरवर्ड केलं तर बरं होईल. धन्यवाद.
Progressive English medium school यांनी अतिशय सुंदर असं स- लोकांना संदेश दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत घाबरायचं नाही आणि अ, परिस्थितीला सामोरे जायचं आणि सुसाईड हा काही पर्याय नसतो. हा चांगला एकदम खूप छान संदेश या मुलांनी दिला. या सर्व मुलांचे खूप खूप अ, अभिनंदन आणि त्यांचे सर्वांचे आभार. आम्हाला एवढा चांगला संदेश दिला. धन्यवाद.